आपला चेहरा जर निस्तेज झाला असेल, सुरकुत्या पडल्या असतील, चेहरा काळवंडला असेल तर यावर एक नॅचरल चमक देऊन चेहरा अत्यंत गोरा, सुंदर, चार चौघात उठून दिसाल असा करून देणारा घरगुती रामबाण उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुंदर दिसण्यासाठी आपण प्रत्येक गोष्ट करत असतो, काही ना काही काही ना काही आपण करत असतो की ज्यामुळे आपण सुंदर दिसू. कारण प्रत्येकालाच असे वाटते की आपण चार चौघात उठून दिसावे आणि स्त्रियांमध्ये तर हे क्रेज जास्तच असते. मी हिच्यापेक्षा सुंदर कशी दिसू याकडे आपले लक्ष लागलेले असते. तसेच पुरुष देखील काही कमी नाही आणि म्हणूनच प्रत्येकाला घरच्या घरी करता यावा असा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामुळे आपली स्किन इतकी सुंदर होते की चार चौघात सहजतेने आपण उठून दिसतो. जो चेहरा निस्तेज झालेला दिसायचा तो टवटवीत व चमकदार दिसेल. काळवडलेली जी त्वचा असेल ना, जी डेड स्किन असेल ती देखील निघून जाते व चेहरा अगदी गोड, गुलाबी व सुंदर दिसण्यास यामुळे मदत होते. आणि हो, उपाय जो आहे तो अत्यंत नॅचरल आणि घरगुती असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा शंभर टक्के होणार आहे. तर आता यासाठी एक चमचा भरून बेसन पीठ घ्यायचे आहे, जे आपल्याला घरात सहजतेने मिळून जाते. आणि यातच जितके बेसन पीठ तितकेच मुलतानी माती टाका व एक चमचा भरून दुधावरची ताजी साय घ्यायची आहे, मलाई, आणि एक चमचा भरून यामध्ये मध टाकायचे आहे. आणि जर तुमच्याकडे मध नसेल ना तर याऐवजी आपण साखर देखील टाकू शकतो, पण साखर टाकताना थोडीशी बारीक करून, अगदी पावडर नाही तर थोडीशी बारीक करून टाका. आणि या मिश्रणामध्ये अर्धा ताजा लिंबू हा पिळून घ्यायचा आहे. ताज्या लिंबूचे रस, लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे आपल्या स्किन करता अत्यंत उपयुक्त आहे. आणि यामध्ये जे आपण पदार्थ वापरलेले आहेत ना, ते संपूर्ण पदार्थ जे आहेत ते अगदी सहजतेने घरात तर मिळतातच, परंतु यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. इतके नॅचरल आणि सुंदर असे पदार्थ आहेत ज्यामुळे साईड इफेक्ट तर होणार नाही, तर फायदा होणारच आहे व लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आपण हा उपाय करू शकतो. हे बघा, याप्रमाणे अगदी एकजीव करून घ्या व ज्या ठिकाणी आपल्याला हात, पाय, मान किंवा चेहरा हा सुंदर दिसावा, काळवडलेली त्वचा ही सुंदर दिसावी, निस्तेज झालेली जी स्किन आहे ते अगदी छान दिसावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर स्किन स्वच्छ धुवून यावर हे लावून घ्यायचे आहे आणि स्वच्छ धुतल्यानंतर लावल्यानंतर हे किमान वीस ते पंचवीस मिनिटे असेच राहू द्या. यानंतर मसाज करून हे काढून घ्यायचे आहे. यानंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. असे आपण रात्री झोपण्यापूर्वी करायचे आहे व हे लावून स्वच्छ धुवून घेतले की यानंतर थोडेसे ॲलोवेरा जेल किंवा ॲलोवेरा जेल नसेल तर साजूक तूप यावर लावून दोन मिनिटे मसाज करून घ्या व सकाळी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. असे जर तुम्ही केले ना तर अवघ्या तीन दिवसात तुम्हाला लगेच याचा रिझल्ट मिळेल. इतका सुंदर चेहरा होतो की चार चौघी तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही व फेशियल, ब्लिचिंग किंवा कुठलेही प्रोडक्ट वापरण्याची गरज राहणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.